नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज रोजी बघू शकता आपल्या मिरची पिकाला 23 दिवस कंप्लीट झालेले आहेत आणि झाडाची ग्रोथ बघू शकता तुम्ही, या प्रमाणात आपण झाड डेव्हलप झालेलं आहे. तर मित्रांनो, आजचा विषय असा आहे की आजची माहिती सांगायची होती की व्हायरस जे येतो ते थ्रिप्समुळे येत असतो, पण 60 दिवस जोपर्यंत आपल्या पिकाला, मिरची पिकाला फुल लागत नाही तोपर्यंत थ्रिप्स आपल्याला पिकावर दिसून येत नाही, थ्रिप्स नसतो. त्यासाठी जे झाड जे व्हायरस गेलो म्हणतो आपण, हे बघू शकता माझ्या हातामध्ये झाड आहे, हा व्हायरस नसून हाही मुळं जे मेन मुळं आहे तिची वाढ न झाल्यामुळे, तिला सड लागल्यामुळे झाडाला जी अन्नद्रव्याची कमतरता पडलेली आहे, त्यामुळे हे झाड आपण व्हायरस वगैरे आपण बघू शकता. तर हा थ्रिप्समुळे न आलेला व्हायरस आहे. ह्या मुळापासून अन्नद्रव्याची कमतरतेमुळे हा झाडाची DNA change झालून झाडाची अवस्था ही अशी झालेली आहे. आपण जे सुरुवातीच्या काळामध्ये थ्रिप्सवर जे काही स्प्रे करतोय, जे काही हे अतिरिक्त खर्च होऊ नये यासाठी ही माहिती देत आहे. आपण मुळांची अवस्था बघू शकता या मिरची पिकाची, सड लागल्यामुळे मेन मुळीच नाही आहे किंवा रिंग झाली असेल किंवा मुळीच नाही आहे, त्यामुळे या झाडाची अवस्था अशी झालेली आहे. तुम्ही जास्तीत जास्त मुळावर काम करा. स्प्रे 60 दिवसापर्यंत थ्रिप्स अगदी थोड्या प्रमाणात असतो, रोगर किंवा साध्या साध्या मोलिक्युलर औषधाने तो कवर होऊ शकतो. आपण सुरुवातीच्या आळवण्यामध्ये ह्युमिक ॲसिडचा तसेच साप बुरशीनाशकचा आपण वापर करावा, जेणेकरून मुळाला सड लागणार नाही, कीड लागणार नाही. झाडाची मूळ मेन जे पाया आहे तोच मजबूत करण्याचा प्रयत्न करावा. आपलं झाड ग्रोथ करील, आपल्याला भरघोस असं उत्पादन येईल, एवढीच माहिती द्यायची होती. धन्यवाद.